बघावं लागेल. आता नाही आपण बोलू शकतो.
आप्पा एकदाच कटकटीत होईल ना बारा फुटी काय थोडस तिथल्या नंतर थोडं
ऐक ना, बरं का संदीप, ऐक ना, ऐक ना, मी तुला क्लिअर सांगतो. म्हणजे मला जे मला जे रस्त्याचा अनुभव आहे ते सांगतो. तुमच्या अं, सोन्याच्या घरापासून, सोने बंडगरच्या घरापासून इथपर्यंत तुम्हाला खरंच काय गरज नाही. तुम्हाला पिकिंग आणि अं, एक दोन लेअर मध्ये सगळं होईल.
दोन लेअर मध्ये सगळं होईल.
फक्त तुम्हाला कुठं खा एक एक फुटाचं जे आहे ना तिथं तुम्हाला खांदावं लागणार आहे, तेवढं करावं लागेल.
रमेशच्या घरापर्यंत तर काय अडचण नाही होत.
तो एक काम करा बा, ऐका, म्हणजे सगळे जर म्हणत असतील तेवढं कॉन्क्रीट संपवून दोन दिवस थांबा. म्हणजे मग तुम्हाला हा सगळा जर अंदाज आला ना, म्हणजे काय होईल, इकडून चालू करायचा तिकडून चालू करायचा, समजा जर पन्नास फूट कमी पडतोय, शंभर फूट कमी पडतोय, तर मग कसं करायचं, हे सगळ्या गोष्टी करते.
शिवतक्रारच्या ग्रामस्थांच्या मिटिंगमध्ये शिवतक्रार निरा रस्त्यासंदर्भात आज दिनांक तीस एक पंचवीसला संध्याकाळी नऊ वाजता मिटिंग झालेली भैरवनाथच्या मंदिरात. तर जो रस्ता आमदार फंडातनं किंवा कुठल्या त्या ह्यातनं मंजूर झालेला आहे तो शिवतक्रार गावापासून चार मीटर रुंदीने उकरून काय करायचा जी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत हा ह्या फंडात करावा आत्ता त्यांच्या तरतुदीप्रमाणे. आणि नंतर ही सरपंचांनी उपसरपंचांनी सांगितल्याप्रमाणे जे काय फंड दुसरं डिवाईड होतील त्यातून जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत करावा असं सगळ्यानुमतेने ठरलं. हा तेच की सगळा पुरा होत असला तर करावा असं सर्वानुमते ठरलं असं झालेलं आहे.
आपण सर्वजण इथे रस्त्याच्या विषयी जमलात त्याबद्दल सर्वप्रथम आपलं सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो. तीन वर्षापूर्वी आपल्या गावातीलच सर्वजण माननीय आमदार संजयजी जगताप यांच्याकडे गेले होते आणि या गावाच्या विनंतीला मान देऊन आमदार साहेबांनी त्यावेळेला साठ लाख रुपये या रस्त्यासाठी मंजूर केले. मंजूर केल्यानंतर थोडासा आपल्याला उशीर झाला, परंतु हा रस्ता आत्ता चालू झाला आणि हा रस्ता ज्या वेळेला चालू झाला त्यावेळेला आपल्या गावातील काही पदाधिकाऱ्यांनी च्या सांगण्यावरती सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चालू केला. आणि ज्या वेळेला आम्ही शिंदे साहेबांना विचारलं की साहेब बाबा हा रस्ता नक्की कुठपर्यंत जातोय, तर साहेबांनी सांगितलं की हा जास्तीत जास्त आपल्याला दत्त मंदिर बंडगर वस्तीपर्यंत हा रस्ता जाईल. म्हटलं साहेब हे काय बरोबर नाही, हा रस्ता एकतर आपण शिवतक्रारवाडीच्या लोक ग्रामस्थांसाठी केलेला आहे आणि जर त्यांनाच जर तो रस्ता तिथपर्यंत मिळत नसेल तर हे काय बरोबर नाही. साहेब मग साहेबांना म्हटलं की बाबा ज्या गावाच्यासाठी रस्ता केला होता त्या ग्रामस्थांचं मत तरी आपण जाणून घेऊ. मग मी पिनाला सांगितलं की बाबा एक काम करू, आज आपण संध्याकाळी सर्वजण सर्व ग्रामस्थ, कारण हा शेवटी गावच्या जिव्हाळ्याचा विषय, आपल्याला दुसरा पर्यायी रस्ता कुठलाच नाही आहे निरेला जाण्यासाठी. आणि लोकांचं पण म्हणणं होतं की बरोबर बारा मीटरचा रस्ता जर झाला तर आपल्याला म्हणजे बारा फुटाचा जर रस्ता झाला, चार मीटरचा रस्ता, तर सगळ्यांचं चांगलं होईल. तर आपण सर्वजण येथे जमलात आणि आपल्या सर्वांच्या ह्याच्याप्रमाणे असा निर्णय इथे झालेला आहे की बारा फुटाचा रस्ता आपल्याला कंपल्शनमध्ये करणं आहे. फक्त याच्यासाठी जो निधी कमी पडत होता त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर भाऊंनी सांगितलं की बाबा आता कॉन्क्रिटीकरण जो आहे म्हणजे आपल्या श्रीनाथ मेडिकलपासून बाबूकाकांच्या ह्याच्यापर्यंत तो कॉन्क्रिटीकरण रस्ता चालू आहे, तो आत्ता कंप्लीट करू द्या आणि त्याच्यानंतर जो तुमची लेंथ राहिलेली आहे ती वाडीपासून जिथपर्यंत जाईल, माळापर्यंत जिथपर्यंत जाईल तोपर्यंत तो रस्ता करून घ्यावा. आणि जो राहिलेला जो निधी आहे तो खटकळीच्या तिथं जो पाठीमागं आपले पंधरा लाख रुपये पडले होते, त्याचप्रमाणे पाण्याच्या टाकीकडे जाणारे दहा लाख, त्याचप्रमाणे तीन वार्डातले दहा लाख, असे सर्वसाधारण चाळीस पंचेचाळीस लाख रुपये आपल्याकडं उपलब्ध होईल. त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थांच्या मान्य मागणीनुसार आपण एकमुखाने निर्णय घेतलेला आहे की हा, आणि एकदाच आपला खणखणीत रस्ता होऊन जाईल. माझी शिंदे साहेबांना सुद्धा विनंती आहे, साहेब दोन रुपये तुम्हाला कमी राहू द्या, परंतु या गावाच्या ह्याच्यासाठी तुम्ही, कारण काय झालं एक दहा बारा वर्ष ह्या वाडीला म्हणजे रस्ताच झाला नव्हता, जवळजवळ पंधरा वर्ष रस्ताच झाला नव्हता. तर सगळ्याच ग्रामस्थांची विनंती आहे की चांगल्या पद्धतीची क्वालिटीमध्ये कुठल्याच पद्धतीचं कॉम्प्रोमाइज तुम्ही करू नका आणि चांगल्या पद्धतीचा कमीत कमी एक पंधरा वीस वर्ष टिकल असा सुसज्ज रस्ता तुम्ही तयार करावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा ग्रामस्थ आपण सर्वजण आलात आणि आपल्या या एकमुखामुळे हा निर्णय झाला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आता सर्व ग्रामस्थ आपण बसलो आहे. एकमताने आता या ठिकाणी बारा फुटाचा रस्ता करण्याचा निर्णय आपण घेतला, सर्वानुमते घेतला की वाहतुकीसाठी बाबा आपला लेंथ वाढली पाहिजे, हा एक या ठिकाणी विषय झाला. आता या अनुषंगाने असं एक माझं मी मत मांडतो, आपला जो दगडे वस्ती ते कृष्णाई गार्डन हा जो आपल्या गाव नकाशामधला जो रस्ता आहे ग्रामीण मार्ग दोनशे शहाण्णव, तर यासाठी एक आपण महाजन साहेबांची शिफारस घेतलेली आहे. आता त्यासाठी गोरे साहेबांकडे सुद्धा पाठपुरावा करतोय आपण, त्यासाठी एक वि विशेष प्रयत्न चाललेले आहेत. तर मी माझं असं म्हणणं आहे की आता साधारणतः तो सगळा भाग आपल्या वाडीमधून जातो आहे, तर आपल्या वाडीतल्या सगळ्या लोकांचं सुद्धा आज आज थोडंसं तुम्ही एकमताने निर्णय करा किंवा तो रस्ता देखील झाला पाहिजे, जेणेकरून एक बायपास तयार होईल, आपल्याला विकासाला पण या ठिकाणी सगळा वाव मिळेल आणि सगळ्यांच्या सोयीचं होईल विषय. म्हणजे इवन आरोग्य केंद्र दगडे वस्तीवरनं डायरेक्ट आरोग्य केंद्राला येता येईल, शाळेच्या मुलांना ते सोयीचं होईल, इकडे पिंपऱ्याकडे जाताना सोयीचं होईल. तर हा एक आपल्या गावाच्या दृष्टीने, गावाच्या विकासाच्या दृष्टीने आणि वाडीच्या विकासाच्या दृष्टीने हा महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. तर थोडंसं आम्ही प्रयत्न करतोय, पण थोडेसे आमचे कुठंतरी प्रयत्न कमी पडत आहेत, थोडे संख्याबळ आमचं कमी आहे त्या ठिकाणी. मी दोघं तिघं जण आम्ही प्रयत्न करतोय, संजय काकांकडे असतील, उमेद चव्हाण असेल, मी असेल, मला वेळोवेळी ग्रामपंचायतमधनं तर पाहिजे तो ग्राम ग्रामपंचायत ठराव मिळतोय, ग्रामसभेत ठराव मिळतोय. तर थोडंसं सगळ्यांची गावकऱ्यांची पण त्या रस्त्यासाठी मागणी पाहिजे. नाही नाही ऐका ना, हां, नाही मागणी म्हणजे माझं म्हणणं काय आहे, हा सगळ्यांसाठी ते सोयीचं आहे.
नाही, शेतकऱ्यांसाठी पण आहे नाही, सगळे शिवरस्ते, पाणंदी रस्ते.
ठेवला. आता सर्वसंमतीने हा विषय केला. उद्या ते बुरुंगले साहेब येतील, उद्या बुरुंगले साहेब येतील, उद्या बऱ्यापैकी ते सगळ्या लेंथ आपल्याला कळतील. कुठं कमी पडलं तरी आपल्याकडे आता बोनस निधी आहे. म्हणजे आपल्याकडं भाऊ जसे म्हणले आता की कॉन्क्रीटचे आपल्याकडे पैसे शिल्लक आहेत. आणि आता सांगितलं यांनी, डायरेक्टरने सांगितलं की बाबा वार्ड नंबर पाचमध्ये अंतर्गत र सिमेंट रस्ता करणे यासाठी साडेदहा लाख रुपये मंजूर आहेत. वार्ड नंबर तीनमध्ये साडेदहा लाख रुपये मंजूर आहेत. आणि जे आपल्या ह्याच्यावरती पाण्याच्या टाकीकडे जाणारा एक रस्ता आहे तो पण आपण कन्वर्ट घेऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे बोनस पैसे आता आहेत, तर त्यानुसार आता सगळं बसतंय. माझ्या माहितीनुसार उद्या क्लिअर होईल. उद्या सगळ्यांनी थोडंसं बुरुंगले साहेब आल्यानंतर ना तो विषय फायनलाइज करून टाका. फक्त सगळ्यांचं एकमत ठेवा की हा रस्ता आपण आता बारा फूट धरलेला आहे. आणि जर आणखीन त्यात काय वाढत असेल आपल्या बजेटमध्ये तर सगळ्या लोकांना विनंती माझी किंवा थोडंसं आणखीन एखादा फूट त्यात वाढून द्या, तर ते गावच्या हिताचं येतं थोडंसं. शेवटी आपणच रस्ते वापरणार आहे, तर थोडंसं सगळ्यांनी ह्याला म्हणजे सामूहिक अनुमोदन द्यावं.
दोनशे तीन हा ग्रामीण मार्गाच्या रस्त्यासंदर्भात या ठिकाणी शिवतक्रार गावामध्ये आता मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सगळे ज्येष्ठ, सगळे तरुण कार्यकर्ते, सगळे राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वमताने जे ठरलं किंवा सर्वमताने जे आत्ता निर्णय झाला तो निर्णय याप्रमाणे की आत्ता सध्या विठ्ठल मंदिर म्हणजेच ऋषी धायगुडेच्या मेडिकलपासून आत्ता बाबू काकाच्या कंपाऊंडपर्यंत त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता खोदाई करून बारा फुटाचा रस्ता त्या ठिकाणी स्टील टाकून चार इंची ड्राय पी सी सी आणि आठ इंची कॉन्क्रीट या पद्धतीने त्या ठिकाणी केला. साठ लाखाचा निधी त्यावेळीचे आमदार आदरणीय संजय सरांच्या माध्यमातून या ठिकाणी तो निधी साठ लाखाचा आला होता. त्या साठ लाखामध्ये सुरुवातीला आपण जे एस्टिमेट केलं ते एस्टिमेटप्रमाणे गावच्या वेशीपर्यंत म्हणजे मंदिरापर्यंत त्या ठिकाणी तो रस्ता पूर्णपणे येत होता. परंतु ग्रामस्थांच्याच मागणीनुसार त्या ठिकाणी खोदाई करून करावं, कारण स्वाभाविक आहे बारा फूट करण्याचा निर्णय अगदी स्वागतार्ह आहे, कारण रहदारी वाढली, भविष्य काळामध्ये निरा वाढायला वार्ड नंबर पाचमध्येच वाढणार आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी बारा फुटाच्या रस्त्याचा निर्णय योग्य आहे. त्या ठिकाणी साईड गटर होते, परंतु साईड गटरला स्कोप नसल्याकारणाने ते पैसे आपण रस्त्याच्याच फंडामध्ये वळवले आणि त्यानंतर उरलेल्या पैशामध्ये साधारण खोदाई करून चार लेअर टाकून एक सिक्स्टी थर्टीचा लेअर मुरुम टाकून सिक्स्टी थर्टीचा लेअर, त्यानंतर परत मला वाटतं मुरुम टाकून त्यानंतर कार्पेट टाकून त्यानंतर सिलकोट टाकायचा, असा निर्णय झाल्यामुळं त्यामध्ये साधारण साधक बाधक साडेतीनशे मीटर रस्त्याची रुंदी शिल्लक आहे.
तर ग्रामस्थांचं म्हणणं असं ठरलं की मंदिराकडून चालू करून निरेकडे तो रस्ता जावा, जेवढी लेंथ बसेल तेवढी लेंथ कव्हर करावी. मग उरलेल्या रस्त्याचं करायचं काय, तर निर्णय ग्रामस्थांनी असा घेतला की गावामध्ये आत्ता सध्या नव्याने चोवीस पंचवीसच्या डी पी सीमधून दहा लाख पन्नास हजार रुपये पडलेत. दहा लाख रुपये पाण्याच्या टाकीवर माळावर जाणारे दहा लाख रुपये ऑलरेडी नागरी सुविधातून आहेत, पंधरा लाख रुपये खटकळीतले आहेत नागरी सुविधातून आणि दहा लाख रुपये आरोग्य केंद्रापाशी कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी आहेत. असं साधारण पंचेचाळीस लाख पन्नास हजाराचा निधी आत्ता वार्ड नंबर पाचमधील ह्या रस्त्याला आपण वापरू शकतो. अर्थात त्यासाठी उद्याच्याला एकमुखी सगळ्यांनी निर्णय घेतल्या कारणाने आपण डी पी सीमध्ये तो बदल करून डांबरीकरण करण्याचा निर्णय घेऊ. खोदाई करून डांबरीकरण करण्यासाठी उद्या जयदीप बुरुंगले डेप्युटी इंजिनियर या ठिकाणी येणार आहेत साडेबारा वाजता. ग्रामस्थांनी हजर राहून त्यांना काय पाहिजे काय नाही हे सांगावं. त्याप्रमाणे तातडीने उद्या संध्याकाळपर्यंत त्यांना कोटेशन देण्याचं आपण त्यांना रिक्वेस्ट करू आणि परवा दिवशी याच सगळ्या लोकांच्या सह्या घेऊन आपण डी पी सीमध्ये बदल करण्यासाठी त्या ठिकाणी आपण निश्चितपणे जाऊ, असं आपलं या ठिकाणी सर्वानुमते ठरलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे तो रस्ता आपला गावापर्यंत कंप्लीट होईल. येणाऱ्या डी पी सीमध्ये विजयबापू शिवतरेंना एक पत्र देऊ, आदरणीय सुप्रियाताईंना एक पत्र देऊ, आदरणीय अजितदादांना पालकमंत्र्यांना एक पत्र देऊ ग्रामस्थांच्या वतीने की उरलेला जो रस्ता आहे गा गावापासून ते कॅनलपर्यंतचा तो सुद्धा त्वरित ह्याच तावात झाला पाहिजे. आणि तो एवढी लोकांचं मागणी जर असेल तर मला वाटत नाही की त्या ठिकाणी आपण होईल. अण्णा माने तुम्ही सुद्धा फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता.
चेहरा घेतलेला आहे मी.
ऐका ना, ते रस्ता मंजूर होईल, परंतु शाळेपास सुरुवातीपासून ते मंदिरापर्यंत रस्ता व्हायला आता कुठलीही अडचण नाही असं मला वाटतंय. उद्या सकाळी तो निर्णय होईल, फक्त शिक्कामोर्तब त्याला परवा दिवशी होईल. ज्यावेळेस आपण ते काम बदल प्रस्ताव करून आणू त्यावेळेस होईल. काम बदल प्रस्ताव जरी आला नाही तरी पंचेचाळीस लाखाचे कॉन्क्रीट तुमच्या हातात आहे. फक्त एवढंच की पंचेचाळीस लाखाच्या कॉन्क्रीटमध्ये इथपर्यंत येणार नाही एवढ्या चांगल्या पद्धतीने करायचं झालं तर. त्याच्यामुळं आपण तो निर्णय घेतलेला आहे आणि रस्ता पूर्णत्वाकडे जायला असं शंभर टक्के मी आश्वासन देतो. आणि रस्ता ह्या बाजून चालू करायचा आहे.
हां
इकडून जास्त बसेल. तिकडे काय झालंय, तिथं आसिफच्या घरापाशी मंदिरा आपल्या आरोग्य केंद्रापाशी तिथं पूर्ण खोदाई करून भरले, कारण ती सगळं खचलेलं आहे.
हां
तुमचा हा स्लोप आहे, तुम्हाला ऐका ना काका, तुम्हाला जिथं स्लोप आहे ना तिथं डांबराला अडचण येत नाही, कारण त्या ठिकाणी डांबर पाणी पकडत नाही, डा पाणी वगळून जातं.
बस तुम्ही चांगलं झालं की आणखी वाढलं तर काय आपलं व्हायचं. हां
ज्या ठिकाणी पाणी साठतं ना तिथं सोन्याचं डांबर टाका तुम्ही, तिथं डांबर खचणार म्हणजे खचत नाही खड्डे.
हो बरोबर. खड्डे.
नाही ते उकरलंच ते ना परत आणखीन मग ते त्याचा काय उपयोग होत नाही.
नाही, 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 जिथं आहे तिथं करावंच लागणार.
ह्याच्या ह्या मंदिरापाशी शाळेत
तेवढं आहे.
आहे तिथं चांगलं
समाज मंदिरापाशी.
हा.
आवश्यकता तिथं आपल्याकडे पायपाची एस्टिमेटला आहेत.
आबा ऐका ना, ऐका, त्यापेक्षा काय करू आता उद्याच्याला अं, गुरुंगल्याला गावातल्या ग्रामस्थांना मी वाटलं तर आता आपण फोन लावू किती वाजता येणार क्लिअर, म्हणजे त्यावेळी त्याला सांगू ते थांबाय चालत फिरतील आणि कुठं कुठं काय काय पाहिजे ते सांगतील, सगळं सांगा. जिथं दहा वर्ष होऊन गेली याचा अर्थ त्या ठिकाणचं सोलिंग चांगलं आहे, स्टाटा चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी फक्त पिकिंग दोन लेअर आणि डायरेक्ट कार्पेट टाकलं आणि सिलकोट केलं तरी होऊ शकतं. बघा तुमच्या ह्याने उद्याच्याला सकाळी साहेब आला ना त्याला दाखवा, उद्याच्या उद्या तो एस्टिमेट दिला आपल्याला रफ की एवढं एवढं बसते.
प्रमुख मागणी
किती मला एक सांगा बरं आता किती बसते हे मीटर?
प्रमुख मागणी
आत्ता तुमचं कॉन्क्रीट संपल्यापासून ते देवळापर्यंत किती बसते, किती मीटर आहे?
टोटल एक चारशे सगळं. आता ते समजा दीड दीडशे गेलं तिथलं, एकशे एकशे तीस मीटर गेलं ते एक चारशे म्हणजे
हम्म. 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 साडेतीनशे गेलं, अजून पाचशे मीटर गेलं, बरोबर?
एक किलो एक नऊशे मीटर राहिलं.
नऊशे मीटर राहिलं. साधन सोपं गणित आहे. त्यात तुमचं कॉन्क्रीटचं जवळजवळ निम्म पैसे खाणार आहे आता, म्हणजे एस्टिमेटच्या निम्म पैसे आता कॉन्क्रीट खाणार आहे.
हो खाणार.
तुम्ही आता डांबरच करायचं म्हणताय पुढचं पंचेचाळीस लाखाचं, मी तुम्हाला गॅरंटी देतो डांबर खांदून करा काही करा तुमचं इथपर्यंत टच होणार.
होणार की
पंचेचाळीस पंचावन्न लाखात शंभर टक्के होणार. म्हणजे खांदून केलं तरी होणार.
डांबर जी तुम्ही टाकणार आहे ती गावापासून चालू करा.
हा.
तीन ऐका ना, ऐका, तीन वार्डात तुमचं दहा लाख पन्नास हजार आहे, तो रस्ता जी सुरुवातीचा झालाय तो तीन वार्डातच होतोय ना, तो निधी आपण तिथे डायव्हर्ट करू, इथं हे दहा लाख वाढतील रस्ता लांब
नाही, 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 हा. हम्म. अजिबात अडचण नाही, ऐका ना, अजिबात अडचण नाही. फक्त पंचेचाळीस लाखात जर अक्का बसला तर चांगलीच गोष्ट आहे.
करू ना, इकडून चालू करू, लांब जाईल.
तुम्ही सांगितलेलं पंचेचाळीस लाख आधी आता ह्या साठ लाखातलं काय शिल्लक आहेत ना?
हम्म.
हा तेच म्हणायचं मला, त्यातले शिल्लक राहते
त्यातले शिल्लक आहेत ना अजून?
ते साडेतीनशे मीटर सोडून मी तेच सांगतोय तुम्हाला, एक किलोमीटर चारशे मीटर, एक एक पॉईंट चारशे बरोबर.
एक चारशे
ह्यांचं पाचशे गेलं, नऊशे मीटर राहिलं.
नऊशे राहिलं.
नऊशे मीटरमध्ये म्हणजे एक किलोमीटरला थोडं कमी.
कमी हा.
आता तुम्हाला सांगतो डांबराचं एक किलोमीटरला वीस लाखाचं के मला वाटतं हे असेल पंधरा ते वीस लाख, पंधरा ते वीस लाखात एक किलोमीटर आहे.
हा, वीस लाख.
तरीसुद्धा खांदून केल्यामुळं वाढलं, आपण खांदून केल्यामुळं चाळीसवर जाईल, पन्नासवर जाईल,
रुंदी पण वाढवता येईल.
तीन मीटरची एक साईड पट्टी भरावं लागणार आपल्याला.
रुंदी बारा फूट. बोला आता प्रत्येकाने आपापलं सांगा, म्हणजे विषय संपून टाका.
मटेरियल नुसतं उकरायचं, दाबायचं, बाहेर काढायचं नाही.
आ, ते दाब
नाही, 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 नाही. दोन प्रकार आहेत. एक मिनिट एक मिनिट. पिकिंगला ती पद्धत आहे.
हा, पिकिंगचं ठीक आहे.
पिकिंग म्हणलं ना की ती मटेरियल काढायचं, बऱ्यापैकी ती मटेरियल दाबायचं, त्याच्यावर अजून एक लेअर- अजून एक लेअर द्यायचा. खांदून करायचं म्हणलं तर एक्सकॅव्हेशन करून आहे ती स्टाटा बाहेर काढायचा, पाऊण इंची भ- भरायची, परत अर्धा इंची भरायची, जी काही तुमचं नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे दोन तीन लेअर भरायची. मुरुम
पहिला मुरुमाचा लेअर येतो, त्यानंतर साठ चाळीस
आता पिकिंगला करा की, तुमच्या साठ वाढणार आहे, त्याला करावंच की.
मिक्स मिक्स. मिक्स कडी येते, त्यानंतर परत मुरुम, त्यानंतर परत एक स- ही आणि त्यानंतर कार्पेट आणि त्यानंतर
या उलटी सुद्धा का ते एक जीवी होईल उलटी जर खांदून केलं का नाही आपण पहिलं जरी उचलं तर त्याच्या लेवलला ते भरणार आहेत ना.
काही उपयोग होत नाही. पहिलं मटेरियल
खचतच.
लक्षात घ्या.
पहिले दगडी खाली मोठे दगडी भरले, उचलून घेतलं, दगडी भरले.
बर बर का, आता काय करा भाऊ, ऐकून एक. होय शिंदे साहेब, मग आता काय करायचं आपण आपण काय करायचं? नाही नाही, आता मी काय म्हणतोय, होय भाऊ, एक लक्षात घ्या, आता काय करू, तेवढं काम त्यांचं पुरं होऊन देऊ. कुठलं हा.
कॉन्क्रीटचं करू द्या. कॉन्क्रीटचं करू द्या.
हा.
डांबराचं जे करायचंय पूर्ण लेंथ बघू.
ती सगळे हा.
ह्यांचा विषय वेगळाच आहे, ह्यांना ती करावंच लागणार आहे. तुम्ही हो नाही म्हणलं म्हणला नाही तरी त्यांचा पट करावा लागणार आहे. पण किती बसते बघून ह्यांना इकडून चालू करायचं का तिकडून चालू करायचं एवढंच फक्त सांगा.
नाही, इकडून.
हॅलो साहेब, किती वाजता येणार उद्या? किती वाजता येणार उद्या? काय झाले, ग्रामस्थ बसलेत वाडीमध्ये, तर त्यांना
नाही, त्यांनी सांगितलं काय अडचण नाही.
डांबरीकरणाला वळवायचे ना, जवळजवळ दोन चारशे लोक बसलेत. त्यांना फक्त तुम्ही जर त्यावेळी येणार असेल कधी तर ते सांगितलं तर त्यावेळी थांबतील. म्हणजे ते साडेबाराच्या दरम्यान, म्हणजे साडेबारा एकच्या दरम्यान तुम्ही येताय. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.